काही वयाच्या नंतर थांबायचं असतं, हा वर्षानुवर्ष चालत आलेली ती परंपरा आहे. परंतु काही काही जण ऐकायला तयार नाही, हट्टीपणा करतात. माणूस 60ला, आमच्या राज्य सरकारमध्ये तर 58लाच रिटायर होतात. ते म्हणतात अरे आम्हाला 60पर्यंत तरी ठेवा. काही जण 65ला रिटायर होतात, काही जण 70ला रिटायर होतात, काही 75ला रिटायर होतात. 80 झालं तरी माणूस रिटायर होणार, 84 झालं तरी तुम्ही थांबणार. काय चाललंय काय? अरे आम्ही आहे ना करायला, आम्ही कुठं चुकलो तर सांगा ना आम्हाला. त्याच्यामध्ये आमच्यामध्ये तेवढी धमक आणि ताकद आहे. 5-5, 6-6 वेळेला आम्ही राज्याचं उपमुख्यमंत्रीपद सांभाळलेलं आहे. आया बहिणींच्या करता चांगले योजना आम्ही राबवलेल्या आहेत.
महाराष्ट्राच्या काही भागामध्ये उलट आहे. तुमचं वय झालं, तुम्ही घरी का नाही बसत, असे प्रश्न विचारणारे घरातलीच माणसं निर्माण झाली. बापाला जोपर्यंत चालता येतं तोपर्यंत बापाला चालवलं पाहिजे, ही आम्हा महाराष्ट्रीयन मराठी माणसाची संस्कृती आहे. बापाला घरी बस असा सांगणारा पोरगा जन्मालाच येऊ शकत नाही असं माझं स्पष्ट मत आहे. ते सुद्धा घरीच बसलेत ना, ते कुठल्या पदावर 2014 नंतर गेलेलेच नाहीत. पद तर तुम्हाला दिली, तुम्हा भोगलं सगळं, आणि त्यांना सांगता घरी बसा का? तर तुमचे विचार त्यांना मान्य नाहीत म्हणून. मला अभिमान वाटतो की मी अशा लोकांच्या संगतीत उभा राहिलोय जे गांधीवाद, नेहरू आणि इथला पुरोगामी महाराष्ट्र जिवंत ठेवण्यासाठी उभे आहेत. फुले शाहू आंबेडकरांचा विचार जिवंत राहिला पाहिजे ह्याच्यासाठी ताकदीने लढणारे नेते जर कोण असतील तर मला आज स्पष्ट मत आहे, त्यांचं नाव Sharad Pawar आहे. आणि मला अभिमान आहे की मी त्यांचा एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून आज महाराष्ट्रात माझी ओळख आहे. नाही तर निष्ठा राहिल्यात कुठे? सकाळी एका घरात, संध्याकाळी एका घरात, दुसऱ्या दिवशी सकाळी दुसऱ्याच घरात असतात. म्हणजे चहा एकाकडे, जेवण एकाकडे, झोपायचं एकीकडे आणि तिसऱ्या दिवशी शौचालयाला भलतीकडेच जायचं. काय महाराष्ट्राच्या राजकारणाला कीड लागली आहे. महाराष्ट्र असा कधी होता?
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.